अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण बाळ आहेस. तुला असलेल्या चिंता नष्ट करण्यासाठी आज मी या संदेशाच्या माध्यमातून तुझ्यापर्यंत आलो आहे. तुला काळजीमुक्त करणारे आशीर्वाद घेऊन तुझा देव आज तुझ्यापर्यंत आला आहे. आज तुम्हाला सुखाची निद्रा लागेल. तुमच्या जीवनातून जे काही क्लेश आहेत, संघर्ष आहेत, ते आता समाप्तीकडे जाताना तुम्ही अनुभव करणार आहात. देव जेव्हा पूर्ण कृपादृष्टीने तुमच्याकडे पाहत आहे तेव्हा तुमच्या वेदना, दुःख आणि त्रासांचा अंत निश्चित आहे हे मानून शांत राहा. देव म्हणतात, तू ज्या संघर्षांचा सामना करत आहेस ते फक्त काही काळापुरते होते. जर तू याला तुझी निरंतर समस्या मानशील तर ते चुकीचे ठरणार आहे. देव म्हणतात, बाळा, तुझ्या समस्यांवर मी उपायही देणार आहे. काही वेळ धीर धर. जर तू या संदेशापर्यंत आला आहेस तर तुझे सर्व काही चांगलेच होणार आहे. अपेक्षा सोडू नका, मनाने घाबरून जाऊ नका. तुम्हाला त्रास आहे, तुम्हाला खूप काही त्रास झाला आहे हे मला मान्य आहे, पण विचलित होऊ नका. तुमच्या समस्या नष्ट करणारे आशीर्वाद मी तुमच्या मार्गात पाठवत आहे. विसरू नका, तुमचा देव तुम्हाला साथ देत आहे. या संपूर्ण ब्रह्मांडाची दिव्य शक्ती तुम्हाला तेव्हा तेव्हा सहाय्य करायला येते जेव्हा तुम्ही स्वतःला एकटे प्राप्त करता. पण तुम्ही एकटे कधीही नसता. या ब्रह्मांडातली दिव्य शक्ती तुम्हाला साथ देते, तुम्हाला त्या ठिकाणी घेऊन जाण्याचा प्रयत्न करते की तुम्ही एकटे नसावे. हे संपूर्ण ब्रह्मांडातली शक्ती तुम्हाला सहाय्य करत असते. तुम्हाला ज्या अडचणी वाटतात त्यातून मिळणारे मार्गही दाखवत असते. तुम्ही आता या क्षणालाही या दैवी ऊर्जेत आहात. स्वामींची दिव्य शक्ती तुम्हाला साथ देत आहे. जर तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर माझा देव महान लिहायला विसरू नका. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तेच स्वामी भक्त ऐकू शकतील ज्यांच्यावर स्वामींची निरंतर कृपा आहे आणि आशीर्वाद आहे.
आशीर्वाद आणि कृपा जरी दिसत नसली तरीही ती होत असते. निरंतर तुम्ही तुमच्या कार्यात येणाऱ्या बाधांना दूर होताना जर अनुभव केला असेल तर त्या क्षणाला दैवी कृपा प्राप्त होऊन तुम्हाला देवांचा आशीर्वाद प्राप्त झाले आहे असे माना. अगदी पुढील काही क्षणात सुद्धा काही अनुभव करतील. काही बाळ विश्वासाने परिपूर्ण आहेत तर काहींच्या मनात काही निराशा आहे. ती निराशा दूर करण्यासाठी देव आज त्यांच्यापुढे आले आहेत. देव म्हणतात, बाळा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुझ्या वेदना दुःख कमी करणारे आशीर्वाद घेऊन मी तुझ्यापर्यंत आलो आहे. तुझ्या मनातील संघर्ष, ताण, तणाव कमी करण्यासाठी मी तुझ्यापर्यंत आलो आहे. बाळा, माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेव आणि तुझे आयुष्य परिवर्तन होण्याचा तुला अनुभव येऊ लागेल. कदाचित तू स्वतःला एकटा मानत असशील, पण तू देवाच्या ऊर्जेने परिपूर्ण बाळ आहेस. तुम्ही पुढील काळात ती आनंदाची बातमी आकर्षित करणार आहात ज्यासाठी तुम्ही प्रयत्न केले आहेत. तुम्ही देवाकडे प्रार्थना केली आहे, मग देवाच्या शक्तीवर विश्वास ठेवा. देव म्हणतात, बाळा, अशक्य ही शक्य होणार आहे. तुझ्यासाठी देव कल्याण करणारे आशीर्वाद पाठवत आहे. विसरू नको, तुझी ऊर्जा वाढवल्या जात आहे. तुमच्या मनातील प्रश्न तुम्ही देवाला विचारा, त्याचे उत्तर तुम्हाला लवकरच मिळणार आहे. तुमच्यासाठी काही गोष्टी हलवल्या जात आहेत ज्या तुमच्या जीवनातून काढून टाकण्यासारख्या आहेत, त्या काढून टाकल्या जात आहेत. तुमच्या वेदना दुःख हरण करणारा हा संदेश तुम्ही ऐकत आहात. तुम्ही भाग्यशाली आहात. तुम्ही स्वामींचे प्रिय बाळ आहात. तुमचे शत्रू आता तुमच्यावर चाल करू शकणार नाहीत. तुमच्यासमोर ते दिमाग दाखवू शकणार नाहीत, कारण देव तुमची मदत करणार आहेत. ज्या दिशेने त्यांनी तुम्हाला हरवण्याचे ठरवले होते, आता त्याच जागी तुम्ही मोठे यश संपादन करणार आहात. तुम्ही जे काही भीतीचे सावट मनात घेऊन बसला आहात, दुःख यातनेने पीडित आहात, तर देव तुम्हाला आज आशेचा किरण देत आहेत. देव म्हणतात, बाळा, पुढील काळात तुझ्यासाठी अशक्यही शक्य ठरणार आहे. ज्या गोष्टीवर आज तुझा विश्वासही बसत नाही त्या गोष्टी तुझ्यासोबत कशा चालवाव्या हे सर्व काही तुझा देव जाणतो. तेव्हा खूप काही विचार करणे बंद कर. तुझ्या मनातली नकारात्मक ऊर्जा नष्ट करणारे आशीर्वाद तुला मिळत आहेत. तुझ्या चिंतातून तू लवकरच बाहेर येशील. तू चिंतन कर, देवाचे ध्यान कर आणि तुझ्या समस्येचे उत्तरही तुला लवकरच मिळणार आहे.
बाळा, काही काळातच तुम्ही अशा उच्च स्थानी पोहोचणार आहात, कारण देवाची मदत तुम्हाला मिळणार आहे. देव स्पष्टपणे आज तुमच्याशी बोलत आहेत की तुमचे जीवन सुधारणार आहे, तुमचे जीवन उच्च स्तरावर पोहोचणार आहे. त्यासाठी तुम्ही सज्ज आहात. तुमच्या मनातील खूप काही ताणतणाव कमी करणारा हा संदेश ज्यांना ज्यांना प्राप्त होईल ते स्वामींचे प्रिय आणि भाग्यशाली बाळ आहेत. देव म्हणतात, तुला माफी मागण्याचे कारण नाही, कारण तुझ्या चुकीसाठी मी तुला कधीच माफ केले आहे. पण तूही कुणाला माफी करण्यासाठी मन मोकळे कर बाळा. कुणाविषयीही वैर ठेवू नको, मनात दुजाभाव वागवू नकोस. कुणीही खूप काही संपत्ती किंवा खूप काही इथून घेऊन जात नाही. सर्व काही इथेच ठेवावे लागते. पण देवाचे नाव जो कोणी निरंतर घेतो, जो देवाच्या भक्तीत रममाण होतो, त्याला देवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्यासाठी या दुनियेतून गेल्यावरही ते स्वर्गाचे द्वार उघडे असते. देव म्हणतात, बाळा, सुख दुःख या येतात आणि जातात, पण तुम्ही हे विसरू नका की तुम्ही जे काही चांगले कर्म करता ते सर्व काही तुमच्या पुण्यात जमा केले जाते. देव म्हणतात, बाळा, तुझ्यातून ते सर्व काही दुःख काढून टाकणारा हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश तू मनपूर्वक स्वीकार कर. लवकरच तुझा भाग्योदय निश्चित करणारे आशीर्वाद तुला प्राप्त होणार आहेत. बाळा, चिंतेतून दूर ये, कारण मी तुझ्यासाठी खूप काही आशीर्वाद पाठवत आहे. तुम्ही काही काळापासून काही तोट्यांमुळे खूप काही निराश आहात, पण आता येणारा काळ तुमच्यासाठी खूप मोठे असे घेऊन येत आहे, ज्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती सुधारण्यात तुम्हाला मदत मिळणार आहे. देव लक्ष्मीच्या रूपाने तुमच्या घरी वास करायला येत आहेत. तुम्ही जर त्या आनंदात असाल, ते आशीर्वाद स्वीकार करत असाल तर चमत्कार लगेच घडतील. अगदी रात्रीतून सुद्धा आशीर्वाद येऊ लागतील आणि तुमचे जीवन परिवर्तित केल्या जाईल. तुमच्या आर्थिक समस्या सोडवल्या जातील. तुमच्या कार्यांमध्ये येणाऱ्या अडथळ्यांना दूर करणारे आशीर्वाद देव देत आहे. जर तुम्ही या क्षणाला सज्ज असाल, स्वीकार करत असाल तर होय देवा, मी आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. माझा देव महान असे टाईप करा. सर्व काही चांगलेच होणार आहे. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. तुम्ही भाग्यशाली बाळ आहात. स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुम्हाला, तुमच्या मुलाबाळांना सुखात ठेवत, आनंदात ठेवत आणि तुम्हाला चांगले आरोग्य, चांगली विपुलता प्राप्त हो, तुमच्या समस्या नष्ट होत, ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.